माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी आपण सांगोला पाड्यांच्या बाजारामध्ये उपस्थित आहे. पाड्यांची खरेदी विक्री, त्यांच्या किमती याच्याबद्दल आपण माहिती प्रसारित करत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही दोन पाड्या कव्हर करतोय. बघूया, मालकाकडून माहिती विचारून घेऊया. हे किती वर्षाची पाडी?
ही गाडी 6 महिन्याचे.
6 महिन्याची.
हां,
आणि हे
दोन्ही तेवढ्याच आहेत.
बघा, 6-6 महिन्याच्या दोन्ही पण पाड्या आहेत. तुम्ही बघू शकता, जबरदस्त टॉप क्वालिटीच्या HF आहेत. काय किंमत सांगताय जोडा?
जोडीचे 80,000 सांगतो.
80,000.
हां,
फायनल कितीपर्यंत होतील हे?
फायनल 75 आलं तर देणार आहे जोडी.
बघा, हे दोन पाड्याचं 75 आले तर मालक म्हणते देणार. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रवीण संजय कोळी, मोबाईल नंबर 9881325880.
बघा, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. जबरदस्त अशा टॉप क्वालिटीच्या दोन्ही पण पाड्या आहेत. गाव कोणतं आहे तुमचं?
गाव कुंभारी, तालुका जत.
प्रत्येक रविवारी असता का?
हो, जर रविवारी आपण.
बघा, प्रत्येक रविवारी सांगोला पाड्यांच्या बाजारामध्ये उपस्थित असतात. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी जरूर कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आता आपण हे दोन्ही टॉप क्वालिटीच्या पाड्या कव्हर करतोय. बघू, मालकाला किंमत विचारा. काय किंमत सांगता येईल? 70,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. आता समोरून बघूया आपण. काय कमी जास्त होतील काय?
होतील की.
बघा, 70,000 रुपये दोन्ही पाड्या सांगितले आहे, पण काय तर थोडेफार कमी होतील सुद्धा म्हणतात मालक. गाव कोणतं आहे तुमचं?
जवळा.
जवळा. हे किती महिने आहे पाडे ते?
5-5 महिने गेले.
दोन्ही पण. बघा, दोन्ही पण 5-5 महिन्याच्या पाड्या आहेत. तुमचं आणि नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आबा बुरुंगे.
हां,
मोबाईल नंबर सांगू?
हां सांगा.
96
96
86
सॉरी 86
05 51 06 92.
05 51 06 92. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आता आपण हे तीन पाड्या कव्हर करतोय.
काय सांगताय तिन्हीच किंमत?
30,000, 30,000.
30,000.
हा.
काय कमी काय होतील काय?
कमी होते की.
बर, बघा, व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणते.
कमी जास्त करून देऊन टाकू.
बर, किती महिन्याच्या पाड्या ती?
आहे 7-8-9 महिने.
किती?
7-8-9 महिने.
बरं, ही मधली?
वर्षभराचे.
आणि पलीकडली?
ती 3-4 महिन्याचे.
3-4 महिने. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव ज्ञानेश्वर पाटील, 7057354519.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी आहे का?
प्रत्येक रविवारी असतोय.
बघा, प्रत्येक रविवारी सांगोला पाड्यांच्या बाजारामध्ये उपस्थित असतात. ज्यांना कोणाला पाड्या पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही तीन पाड्या कव्हर करतोय. ही अलीकडे किती महिन्याची?
हे 6 महिन्याचं.
हा. ही 6 महिन्याचं.
हां.
मधली?
ते मधले एक वर्षाचं आहे.
एका वर्षाची. आणि पलीकडे?
ते दीड वर्षाचं आहे.
1.5 वर्षाचं. काय किंमत सांगता यांची?
म्हणजे तिन्ही मिळून 35,000.
35.
हां, तिन्ही मिळून.
बघा, तिन्हींचे 35,000 किंमत सांगितली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
आपलं गाव जत तालुका बसरगी गाव.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शक्करबाशा इनामदार, 9637566460.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तिन्ही पण पाड्या जमून देणार आहेत मालक. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. ही किती महिन्याची?
असं तर 10-11 महिने असेल.
10-11 महिन्याची ही पाडी आहे. काय किंमत सांगता येईल?
17,000.
17. बघा, मालकाने 17,000 रुपयाची किंमत सांगितलेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं? गाव दायटी.
रायटी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मंकाळ माडेकर.
Mobile number?
73 97 97 49 52.
73 97 97 49 52. प्रत्येक रविवारी असता का तुम्ही? बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, हे चारी पण पाड्या एकाच मालकाच्या आहेत. आता बघून घेऊया. बघा, ही एक, दोन नंबर, चार, चार आहे ना? या जोड्याच काय सांगताय?
तुमच्या
या
20,000.
20,000. आणि ही पलीकडे दोन?
त्यांचे 20.
बघा, चार पाड्यांचं 40,000 रुपये मालकाने सांगितलेलं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां.
नाव सांगा.
सुभाष एकनाथ मासाळ.
Mobile number?
9527008124.
बघा, तुम्ही पाहिजे असेल तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, ही तीन पाड्या पण एकाच मालकाच्या आहे, बघू शकता तुम्ही. काय सांगताय तिन्हीचं? 65. किती वर्ष वर्षाच्या आहे त्या? 8-8 महिन्याच्या. बघा, ही तिन्ही पण पाड्या 8-8 महिन्याच्या आहेत. 65,000 रुपये सांगले आहे तीन पाड्यांचं. मला गाव कोणतं तुमचं?
चिंचोली.
चिंचोली. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर शिनगारे, 9561954748.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. ही किती महिन्याची?
ही 8 महिन्याची.
8 महिन्याची आहे का? काय किंमत सांगता ही?
15,000.
15. काय कमी होतील का?
होतील व्यवहाराला समज कमी जास्त.
बघा, मालकाने 15,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यवहारला बसल्यानंतर अजून थोडेफार कमी होतील असं म्हणते. गाव कोणतं आहे तुमचं?
कुरडू.
कुरडू. बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दिनेश माने कुरडू, 9763.
9763.
05.
05.
0058.
00.
58.
58. प्रत्येक रविवारी असताय का?
दर रविवारी असतो सांगोला मंगळ.
बघा, प्रत्येक रविवारी असतात पाड्याच्या बाजारामध्ये. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.